नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. बऱ्याच वेळेला अशा कमेंट्स येतात की घरामध्ये खूप भांडणे होतात, नातेवाईकांबरोबर पटत नाही, तर नातेसंबंध चांगले राहावे यासाठी काहीतरी उपाय सांगावा किंवा एखादी सेवा सांगावी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याविषयीचीच माहिती घेणार आहोत. आपल्याला नेहमी वाटते की आपल्या कुटुंबामध्ये सर्वजण मिळून मिसळून राहावेत, नातेवाईकांशी आपले संबंध हे चांगले राहावे, टिकून राहावेत. घरामध्ये भांडणे दुमत न राहता कुटुंबामध्ये सुखशांती, समृद्धी, स्वास्थ्य आणि एकी टिकावी अशी आपली इच्छा असते. अनेक वेळा घरामध्ये लहान लहान गोष्टींवरून भांडणे होतात, कधीकधी ती अतिशय विकोपाला जातात. आई वडील, सासू सुना, जावा जावा, पती पत्नी, भावंडे किंवा आई वडील आणि त्यांची मुलं यांच्यामध्ये वादविवाद होत राहिले तर घरामधील वातावरण बिघडून जाते, घरामध्ये नकारात्मकता वाढते, मानसिक त्रास होऊ लागतो आणि तोच सर्व आजारांना निमंत्रण ठरतो. त्यामुळे आपल्या घरातील सर्व सदस्यांमध्ये एकोपा राहावा, एकमत राहावे यासाठी ऋग्वेदामध्ये एक मंत्र सांगितलेला आहे, तो आहे ऐक्यमंत्र. अनेक वेळेला आपण बघतो की गावागावांमध्ये वाद असतात, एखाद्या गावामध्ये आंतरिक वाद असतात आणि समाजामध्ये तेढ निर्माण झालेली असते. अशा वेळेला सुद्धा या हा ऐक्यमंत्र समाजामध्ये एकी निर्माण करण्यासाठी अतिशय प्रभावी ठरतो. ज्यांच्या घरामध्ये अतिशय तापट व्यक्ती आहेत, लहान मुलं खूप हट्टी आहेत, अजिबातच ऐकत नाहीत आणि घरामध्ये कौटुंबिक वाद निर्माण झालेला आहे, त्यांनी तर सकाळ संध्याकाळ या मंत्राचे पठण करावे किंवा श्रवण करावे. तर आता बघूया की हा ऐक्यमंत्र काय आहे. यं वैदिका मंत्रदृश पुराणा इंद्रं यमं मातरिश्वानमाहु वेदान्तिनो निर्वचनीयमेकं यं ब्रह्मशब्देन विनिर्दिशन्ति. शैवायमीशं शिव इत्यवोचन् यं वैष्णवा विष्णुरिति स्तुवन्ति. बुद्धस्तथा हर्नीति बौद्धजैना सत्श्री अकालेति च सिक्खसन्त. शास्तेति केचित् कतिचित् कुमारः स्वामीति मातेति पितेति भक्त्या यं प्रार्थयन्ते जगदीशितारं स एक एव प्रभुरद्वितीयः. आता या ऐक्यमंत्राचा अर्थ काय आहे? तर प्राचीन काळामधील ऋषी जे मंत्राद्वारे ईश्वराला ओळखायचे, पाहायचे, अशा ऋषींनी ज्यांना इंद्र, यम, मातरिश्वा असे म्हटले आहे आणि वेद जाणणाऱ्या पण शब्दात वर्णन न करता येणाऱ्या ज्याचा ब्रह्म म्हणून उल्लेख करतात, शैव ज्याची शिव आणि वैष्णव ज्याची विष्णू म्हणून स्तुती करतात, बौद्ध ज्याला बुद्ध आणि जैन ज्याला आईन म्हणतात, तसे शीख संत ज्याला सतश्री अकाल म्हणून हाक मारतात. जगाच्या स्वामीला, ईश्वराला कुणी शासन करणारा, राज्यकारभार चालवणारा, तर कोणी कार्तिक स्वामी असे म्हणतात, तर कोणी स्वामी, माता, पिता असे म्हणून भक्तिपूर्वक प्रार्थना करतात. ते प्रभू एकच आहे, म्हणजेच त्याच्यासारखा दुसरा कोणीही नाही, असा या मंत्राचा सुंदर अर्थ आहे.
जगाच्या पाठीवर विविध जाती धर्माचे लोक राहतात. ते ज्या देवतेला पूजतात त्या देवाला वेगवेगळ्या नावाने हाक मारतात. तो देव, त्याचं तत्व हे एकच आहे. त्यामुळे आपण सर्वांनी सुद्धा एकोप्याने राहिले पाहिजे, वागले पाहिजे. आता या मंत्राचे पठण कधी करावे? तर या मंत्राचे पठण तुम्ही कोणत्याही दिवशीपासून सुरू करू शकता. यासाठी कुठल्याही प्रकारचा संकल्प किंवा अनुष्ठान करण्याची गरज नाही. तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी किंवा दिवसभरामध्ये जेव्हा जेव्हा तुम्हाला वेळ असेल त्यावेळेला तुम्ही याचे पठण करू शकता किंवा श्रवणही करू शकता. हा मंत्र संस्कृतमध्ये आहे आणि बऱ्याच लोकांना संस्कृत वाचण्यास कठीण वाटते, तर तुम्ही याचं श्रवण करू शकता आणि सतत श्रवण केल्यामुळे एका कालावधीनंतर आपला तो पाठही होऊन जातो. आपण आपल्या घरामध्ये जेव्हा पण कोणतीही पूजा पाठ, पारायण, मंत्रजप करतो तेव्हा त्याची सकारात्मक स्पंदने आपल्या घरामध्ये तयार होतात. पॉझिटिव्ह एनर्जी वाढते. ऐक्यमंत्राच्या लहरीसुद्धा अतिशय सकारात्मक असल्यामुळे आपल्या घरामधील नकारात्मकतेमुळे जे काही मतभेद असतात ते हळूहळू नाहीसे होऊ लागतात. घरात एकोपा वाढू लागतो. घरातील सदस्य एकमेकांशी प्रेमाने, आपुलकीने आणि एकोप्याने वागू लागतात. या मंत्राच्या पठणाने आपली वाणी ही प्रभावी होते, गोड होते आणि समोरच्या माणसावर त्याचा चांगला प्रभाव पडतो. हा मंत्र तुम्हाला गुगलवर किंवा यूट्यूबला सहज मिळून जाईल. याशिवाय जर तुमच्याकडे दिंडोरी प्रणीत स्वामी केंद्राचे नित्यसेवेचे पुस्तक असेल तर त्यामध्येही हा मंत्र देण्यात आलेला आहे. हा मंत्र म्हणण्यासाठी अगदी अर्धा मिनिट लागतो, त्यामुळे जास्तीत जास्त वेळा या मंत्राचे पठण आपल्या घरामध्ये करावे. तुम्ही अकरा वेळा, एकवीस वेळाही या मंत्राचे पठण केले तरीही चालेल. तुम्ही या मंत्राचे तीर्थही बनवू शकता. जसे आपण तारक मंत्र म्हणताना एक पाण्याने भरलेला पेला घेऊन बसतो, स्वच्छ पाण्याने भरलेला एक पेला देवघरासमोर घेऊन बसायचा आहे. त्यानंतर आपल्याला त्याच्यावर आपला उजवा हात ठेवायचा आहे आणि या ऐक्य मंत्राचं एक वेळा किंवा अकरा वेळा पठण करायचं आहे. त्यानंतर घरातील सर्व लोकांनी हे तीर्थ प्राशन करायचे आहे. जे कोणी घरामध्ये तापट लोक आहेत किंवा हट्टी मुलं असतील तर त्यांना हे पाणी द्यायचे आहे. जर तुमच्याही कुटुंबामध्ये भांडणे होत असतील, वादविवाद असतील तर नक्की या ऐक्यमंत्राचे पठण श्रवण करण्यास सुरुवात करा. तुम्हाला लवकरच फरक जाणवेल. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटल्यास इतर लोकांबरोबरही शेअर करा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.